विधानसभेचं पावसाळी अधिवेशन गाजवायला विरोधकांची तयारीच असते, पण यावेळी खुद्द सत्ताधाऱ्यांच्या तंबूतून उठलेला आवाज अधिक गाजला. विरोधकांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला, पण खरी कोंडी झाली ती जेव्हा माजी मंत्री आणि भाजपचे वरिष्ठ आमदार sudhir mungantiwar यांनी आपल्या सरकारमधील मंत्र्यांवर आणि आमदारांवर थेट निशाणा साधला. नेमका तो कसा, तोच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. ही केवळ एक राजकीय खेळी होती की नाराजीचं संकेत हे ठरवणं अत्यंत कठीण असलं तरी एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली, सत्ताधाऱ्यांचं आंतरविरोध उफाळून आलाय. चंद्रपूर जिल्ह्यातील एका नैसर्गिक नाल्याच्या रुंदीकरणाच्या कामावरून हे राजकीय वादळ उठलं. जलसंधारण मंत्री sanjay rathod यांच्याकडे रोखठोक प्रश्नांची सरबत्ती करताना sudhir mungantiwar यांनी विचारलं, नैसर्गिक नाल्याचं अरुंदीकरण करून त्यावर भिंत बांधणाऱ्या अभियंत्यावर सरकारने कोणती कारवाई केली? इतकंच नव्हे तर त्यांनी व्यंगात्मक शैलीत विचारलं, फक्त ॲक्शन नाही, आता रिॲक्शनसुद्धा पाहिजे. म्हणजेच केवळ दाखवण्यासाठीच्या कारवायांपेक्षा प्रत्यक्ष कृतीची मागणी त्यांनी केली आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी या मुद्द्यावरून सरकारला फटकारलंय. त्यांचा आरोप होता, या भिंतीचं बांधकाम नागरिकांच्या सुरक्षेसाठी नाही तर श्रीमंतांच्या घराच्या संरक्षणासाठी करण्यात आलं, ते थांबले पाहिजेत. sanjay rathod यांचं उत्तर ऐकून त्यांनी थेट विचारलं, हे काय दादा कोंडकेचं उत्तर आहे का? द्विअर्थी आहे का? थेट सांगा, नाल्याची रुंदी किती राहील याची हमी द्या. प्रकरण तेवढ्यावरच थांबलं नाही. मुनगंटीवारांनी जलसंधारण मंत्र्यांवर थेट आपल्या पक्षाचेच आमदार kishor jorgewar यांना विधानसभेत अडचणीत आणलं. चंद्रपूरच्या आकाशवाणीजवळील एका भिंतीच्या कामावरून जोरगेवार हे चर्चा आणि टीकेच्या केंद्रस्थानी आले. या भिंतीसाठी 100 मीटरपर्यंत तब्बल 98 कोटींचा खर्च करण्यात आल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केला. हा निधी जिल्हा नियोजन समितीमार्फत मंजूर करण्यात आला होता आणि जलसंपदा विभागाने याची अंमलबजावणी केली होती. आमदार kishor jorgewar यांनी या प्रकल्पासाठी आपले विशेष प्रयत्न असल्याचं विधानसभेत नमूद केलं. पण तेव्हा मुनगंटीवारांनी संधी साधली आणि राठोड यांच्या खांद्यावर बंदूक ठेवत जोरगेवारांवर निशाणा साधला. यावर जोरगेवार म्हणाले, विरोधकांपेक्षा आमच्याच पक्षातले आमदार प्रश्न उपस्थित करत आहेत. यात कुठलाही गैरव्यवहार झालेला नाही. पुढील टप्प्यात आणखी भिंत बांधण्यात येणार आहे, त्यासाठी निधीही मंजूर झाला आहे. पण तरीही या वाक्यांनी भाजपमधील अंतर्गत धुसफूस पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली. sudhir mungantiwar हे भाजपमधील वजनदार नेते आहेत. त्यांच्या तोंडून आपल्या पक्षातीलच मंत्र्यावर आणि आमदारांवर अशी टीका होणं म्हणजे काहीतरी बिनसलंय हे स्पष्ट होतंय. राजकीय वर्तुळात ही बाब नाराजी म्हणून पाहिली जाते. त्यांनी सार्वजनिकरित्या आपल्या पक्षाच्या सरकारवर उघडपणे सवाल उपस्थित करणं म्हणजे केवळ विधानसभेतील एक मुद्दा उचलणं नव्हे, तर पक्षातील अंतर्गत संघर्षाचं प्रतिबिंब आहे. राजकारणात विरोधकांनी प्रश्न उपस्थित करणं ही सामान्य गोष्ट असते, पण सत्ताधाऱ्यांच्याच गोटातून आपल्या सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहत असतील तर ती स्थिती सरकारसाठी मोठ्या गंभीर स्वरूपाची मानली जाते. सुधीर मुनगंटीवारांनी ज्या शैलीत प्रश्न उपस्थित केले आणि राठोड, जोरगेवार यांना अडचणीत आणलं, त्यामुळं आपलंच घर पेटवलं अशी अवस्था भाजपची झाली आहे. ही एक घटना अनेक शक्यता तयार करत आहे. मुनगंटीवारांची नाराजी अजूनही कायम आहे का? त्यांना सरकारमधील काही निर्णय खटकत आहेत का? पक्षांतर्गत नेतृत्वावर त्यांचा विश्वास उडाला आहे का? की हा आगामी राजकीय डावपेचांचा भाग आहे? हे प्रश्न सध्या अनुत्तरित असले तरी यामुळे सरकारची प्रतिमा डागाळणं आणि विरोधकांच्या हाती आयतं कोलीत घालणं या दोन्ही गोष्टी नक्कीच घडल्या आहेत. या घटनेनं सिद्ध केलं की सत्तेत असलं तरी अंतर्गत विसंवाद, अहंकार आणि स्थानिक राजकीय वर्चस्वासाठी संघर्ष संपलेले नाहीत. चंद्रपूरचा नाल्याचा प्रश्न एक निमित्त ठरला, पण यामागील खरी लढाई मी मोठा की तू अशी सत्ता संघर्षाची आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.